मुकुंदनगरमध्ये परवा दिवशी राडा, माजी नगरसेवकासह दोन जणांना मारहाण. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात परवा दिवशी रात्री दोन गटांमध्ये वादातून राडा झाल्याची घटना घडल्याची चर्चा आहे. या घटनेत शहरात अनेक वर्षे नगरसेवक म्हणून कार्यरत असलेले एक माजी नगरसेवक तसेच एका महिला उमेदवाराच्या पतीला मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहे. या वादात संबंधित दोघांचे कपडे फाटल्याचेही बोलले जात आहे. माजी नगरसेवकाच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धुमाकूळ घातल्याची माहिती आहे. काही जणांकडून शस्त्रे काढल्याचे आरोप स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहेत. या घटनेनंतर शहराच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले असून पोलिसांकडूनही सध्या स्पष्ट माहिती देण्यात आलेली नसून CCTV फुटेजच्या आधारे तपास होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.